नमस्कार. महाराष्ट्रातल्या शालेय शिष्यवृत्ती परीक्षांमध्ये ना एक मोठा बदल होतोय आणि हा बदल थोडासा गोंधळात टाकणारा असू शकतो. तर आज आपण हा नेमका काय प्रकार आहे हेच अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. हो, बरोबर ऐकलात. एकाच वर्षात दोन दोन शिष्यवृत्ती परीक्षा. खास करून दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी सरकार एक असा काहीतरी बदल करतंय की ज्यामुळे विद्यार्थी आणि शाळांसमोर एक अगदीच वेगळं चित्र उभं राहिलंय. तर होतंय काय की फक्त दोन हजार सव्वीस या एका वर्षासाठी इयत्ता चौथी, पाचवी, सातवी आणि आठवी या चारही वर्गांसाठी परीक्षा होणार आहेत. असं का? कारण सरकार परत जुन्या पद्धतीकडे वळत आहे. मग आता प्रश्न असा आहे की हा बदल नेमका काय आहे आणि याचा सगळ्यांवर काय परिणाम होईल? चला, हेच आपण सविस्तरपणे पाहूया. बरं, तर आज आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी परीक्षेमधला हा मोठा बदल आहे तरी काय? मग हा बदल का केला गेला? त्यानंतर दोन हजार सव्वीसच्या परीक्षेसाठी एक पूर्ण गाईड, म्हणजे प्रश्नपत्रिका कशा असतील, अर्ज कसा करायचा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यापुढे काय होणार, या सगळ्या गोष्टी आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. पहिला भाग आहे परीक्षेतील एक मोठा बदल. सगळ्यात आधी या परीक्षा पद्धतीमध्ये मूळ बदल काय झालाय ना, तोच समजून घेऊया. तर सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा बदल हाच आहे. आत्तापर्यंत परीक्षा व्हायची पाचवी आणि आठवीसाठी, बरोबर? पण आता सरकार हे बदलून पूर्वीसारखंच म्हणजे चौथी आणि सातवीसाठी परीक्षा घेणार आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर आपण दोन हजार सतराच्या आधी जशी पद्धत होती तिकडेच परत जातोय. ओके, पण मग प्रश्न येतो की हा निर्णय अचानक का घेतला? म्हणजे या बदलामागे नक्की काय कारण आहेत? चला, पुढे जाऊन तेच बघूया.
खरं तर ही काही नवीन कल्पना नाहीये. उलट हे एका जुन्या आणि यशस्वी पद्धतीकडे परत जाणं आहे. बघा, ही शिष्यवृत्ती परीक्षा एकोणीसशे चोपन्न पंचावन्न पासून सुरू आहे आणि दोन हजार सोळा सतरापर्यंत ती चौथी आणि सातवीसाठीच घेतली जायची. मग मधल्या काळात म्हणजे साधारण आठ वर्ष ती पाचवी आणि आठवीसाठी झाली आणि आता सरकार पुन्हा एकदा मूळ पद्धतीकडे परत येत आहे.
तर या बदलामागचं मुख्य कारण काय आहे माहितीये? विद्यार्थ्यांचा कमी झालेला सहभाग. अधिकाऱ्यांच्या असं निदर्शनास आलं की जेव्हापासून ही परीक्षा पाचवी आणि आठवीसाठी सुरू झाली तेव्हापासून विद्यार्थ्यांचा, विशेषतः स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधला सहभाग कमी झाला होता. त्यामुळे जुन्या पद्धतीवर परत जाऊन ही स्पर्धा आणि सहभाग दोन्ही वाढवण्याचा हा एक प्रयत्न आहे.
ओके, आता येतो सगळ्यात महत्त्वाचा भाग, म्हणजे येणाऱ्या परीक्षांबद्दलची सगळी महत्त्वाची माहिती. तारखा काय आहेत, तपशील काय आहेत, हे सगळं आता बघूया.
आता हे नीट लक्षात घ्या, कारण हे फक्त याच वर्षापुरता आहे. इथे दोन वेगवेगळ्या परीक्षांच्या तारखा आहेत. जी जुनी पद्धत आहे म्हणजे पाचवी आणि आठवीची, तिची शेवटची परीक्षा होईल बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला आणि जी नवीन पद्धत सुरू होतीये म्हणजे चौथी आणि सातवीची, तिची पहिली परीक्षा होईल सव्वीस एप्रिल दोन हजार सव्वीसला. त्यामुळे गोंधळ नको.
बरं, आत्ता बघूया की या परीक्षेत यशस्वी झाल्यावर विद्यार्थ्यांना नक्की काय मिळतं, म्हणजे शिष्यवृत्तीची रक्कम किती आहे.
तर बघा, चौथीतल्या विद्यार्थ्यांना तीन वर्षांसाठी दरवर्षी पाच हजार रुपये मिळतील आणि सातवीच्या विद्यार्थ्यांना पुढची तीन वर्ष दरवर्षी साडेसात हजार रुपये मिळतील. ठीक आहे, शिष्यवृत्तीची रक्कम तर कळली, पण परीक्षेच्या दिवशी नक्की काय होणार, म्हणजे पेपर कसा असेल, या नवीन पद्धतीनुसार परीक्षेचं स्वरूप कसं आहे ते आता आपण समजून घेऊया. तर बघा, परीक्षा एकाच दिवशी आहे, पण दोन भागांमध्ये, सकाळचं सत्र आणि दुपारचं सत्र. सकाळी अकरा ते बारा या वेळेत पहिला पेपर होईल, ज्यात प्रथम भाषा आणि गणित हे विषय असतील. आणि मग दुपारच्या सत्रात म्हणजे दोन ते साडेतीनपर्यंत दुसरा पेपर होईल, ज्यात तृतीय भाषा आणि बुद्धिमत्ता चाचणी असेल. आता पहिल्या पेपरचं गुणांचं गणित बघूया. हा पेपर आहे एकूण दीडशे मार्कांचा आणि यात सिंहाचा वाटा आहे गणिताचा. गणितासाठी तब्बल शंभर गुण आहेत आणि प्रथम भाषेसाठी पन्नास गुण. म्हणजे गणिताचं महत्त्व भाषेच्या दुप्पट आहे हे लक्षात घ्या. आणि दुसऱ्या पेपरमध्येही तसंच आहे. इथे बुद्धिमत्ता चाचणीला जास्त महत्त्व दिलंय. हा पेपरही दीडशे गुणांचा आहे, ज्यापैकी शंभर गुण आहेत बुद्धिमत्ता चाचणीसाठी. विद्यार्थ्यांची विचार करण्याची क्षमता आणि तर्क लावण्याची पद्धत इथे तपासली जाईल. आणि उरलेले पन्नास गुण आहेत तृतीय भाषेसाठी, म्हणजेच इंग्रजीसाठी. ओके, परीक्षेबद्दल तर सगळं कळलं, पण आता अर्ज कसा करायचा, ती प्रक्रिया काय आहे, चला त्याबद्दलची माहिती घेऊया. ह्या तारखा खूप महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे त्या व्यवस्थित लक्षात ठेवा. ऑनलाईन नोंदणी सुरू होईल जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये. अर्ज भरण्याची शेवटची तारीख असेल दोन फेब्रुवारी आणि परीक्षेचा दिवस आहे सव्वीस एप्रिल दोन हजार सव्वीस. ह्या तारखा चुकवू नका. आता ही अर्ज करण्याची प्रक्रिया शाळेच्या स्तरावर सुरू होते. सगळ्यात आधी शाळा त्यांच्या यू डायसी नंबरचा वापर करून ऑनलाईन रजिस्टर करेल. त्यानंतर शाळेला दोनशे रुपयांचं संलग्नता शुल्क भरावं लागेल. अर्थात जर त्यांनी पाचवी आठवीच्या परीक्षेसाठी ते आधीच भरलेलं नसेल तर. आणि मग शाळा त्यांच्या पोर्टलवरून प्रत्येक विद्यार्थ्याची नोंदणी पूर्ण करेल आणि त्यांचं परीक्षा शुल्क भरेल. आता विद्यार्थ्यांच्या अर्जासाठी किती फी आहे ते पाहूया. खुल्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी दोनशे रुपये प्रति विद्यार्थी शुल्क आहे आणि राखीव प्रवर्ग व दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी हे शुल्क एकशे पंचवीस रुपये आहे. बरं, तर आपण शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. या सगळ्या मोठ्या बदलाचा भविष्यासाठी काय अर्थ आहे आणि यातून आपण काय लक्षात ठेवायचं आहे? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी लक्षात ठेवायची आहे ती ही की हे जे दोन दोन परीक्षांचं वर्ष आहे ना, ते फक्त एकदाच असणार आहे. हा एक वन टाइम इव्हेंट आहे. दोन हजार सव्वीस सत्तावीस या शैक्षणिक वर्षापासून शिष्यवृत्ती परीक्षा फक्त आणि फक्त चौथी आणि सातवीसाठीच घेतली जाईल. हीच पद्धत पुढे कायम राहणार आहे. आणि हा बदल आपल्याला एका मोठ्या प्रश्नासमोर आणून ठेवतो, तो म्हणजे जुन्या पद्धतीकडे परत जाण्याचा हा निर्णय महाराष्ट्रातल्या भविष्यातील हुशार विद्यार्थ्यांना शोधण्यासाठी खरंच फायदेशीर ठरेल का? यातून राज्याच्या शैक्षणिक गुणवत्तेला खरोखरच बळ मिळेल का? याचं उत्तर तर येणारा काळच देईल.